हे चिठ्ठी घे.
कसली चिठ्ठी?
ह्याच्यामध्ये त्या दूधवाल्या मामाचं नाव आहे, किराणा दुकानदाराचं नाव आहे आणि अजून दोघं तिघं जणी आहेत, त्यांचे पैसे पेड करायचे आहेत. हे पैसे, हे सर्वांचे पैसे दे आणि जर माघारी ये, आपणाला सामान पॅक करायचं आहे.
सामान? कसलं सामान?
अरे घरचं सामान.
अहो होय की घरचं सामान, पण कशासाठी?
अरे बदली झाली रे.
काय बदली झाल्या?
हो, त्यामुळे घरचं सामान पॅक करून शिफ्टिंग करायचं आहे आज.
सर बदली झाल्या का करून घेतल्या?
करून घेतली असं समज.
का हो सर पण?
नाही रे मंगेश, खूप दिवस या गावामध्ये सर्व्हिस केली, आता मन लागत नाही. आपल्याला काय कुठेतरी नोकरीच करायची आहे, जाऊया म्हणलं एखाद्या दुसऱ्या गावामध्ये म्हणून.
काय हो सर बोलताय, मन नाही लागत. एवढी वर्ष झालं तुम्ही आमच्या गावात राहताय आणि चांगलं सेटल पण झालंय. आणि सर मला सांगा, आमच्या गावातल्या लोकांनी तुम्हाला का परक समजलंय का?
नाही परकं नाही मांडलं पण
समजलं सर मला, तुम्ही कशासाठी बदली करून घेतलाय ते. पण सर एक काम करा की दीपूला तुम्ही जरा समजून सांगा की, समजून घ्यायला होती.
सर्वांचे पैसे देऊन ये.
पैसे किस्त दिले ती जास्त दिलेत का नाही? मास्तर बॅनवर जास्त गावात देते तेव्हा कमी दिला असेल, मोजलं पाहिजे.
दीपू चला, आपणाला जेवढं जमतं तेवढं सामान पॅक करूया. दीपू, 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 दीपू.
6 7 8 9.
मंगेश, अरे मंगेश गेला नाहीस का अजून?
हा हे काय निघालोच होतो.
थांब थांब, जाऊ नकोस, थांब आलो.
का हो सर?
अरे दीपू घरामध्ये नाही आणि पाठीमागला दरवाजा सुद्धा उघडाच आहे.
हां, घरामध्ये नाही? अहो सर आजूबाजूला गेली असेल कुठं तर.
अरे आजूबाजूला
सर काय शंका वाटते का?
हा तसंच काहीतरी वाटायला लागले. एक काम कर ना, तुझ्या मित्रांना जरा फोन कर आणि जरा चौकशी कर. मी पण एक दोघांना फोन करतो.
बरं बरं सर, लगेच चौकशी करतो. डोऱ्याला फोन लावला पाहिजे पहिल्यांदा.
सबसे गातील गौतमी पाटील.
सबसे गाठील गौतमी पाटील.
संपला विषय. आला का पोर आला, थांबा थांबा. हा मग या बोल की.
अरे डोऱ्या कुठं आहेस?
हाय बसलो इथं पाराखाली.
अरे डोऱ्या, एक विषय झालाय मोठा.
काय आले?
अरे इथं मी दीपीच्या घरासमोर थांबलो या. दीपीचं फादर आले मला सांगत दीपी घरात नाही म्हणून.
काय सांगतोस?
आणि त्यानं सांगितले मला तुझ्या मित्रासनी फोन लावून चौकशी कर. आणि डोऱ्या मला वाटते दीपी पळून गेली काय की. एक काम कर की, तू येतोस का गाडी घेऊन? आपण दोघं जाऊन तिला शोधूया.
गाडी घेऊन?
होय, ये ये लवकर ये.
हा गाडी घेऊन ये म्हणते. फ्लाईट मोड. दुसरा व्हिडिओ लावतो पिल्लूचा.
हाय, पळून गेल्या म्हणल्यावर राहुल्याला फोन लावतो. नाही नाही, राहुल्याला कसं फोन लावायचं, गोट्याला फोन लावतो.
हॅलो, बोल की मग.
कुठं आहे रे?
कर
आणि राहुल्या कुठं आहे?
असेल त्याच्या घरी. कर.
म्हणजे तुला नेमकं माहीत नाही होय?
अरे घरी म्हणजे शेतात नाही तर घरी असेल रे.
गोट्या, राहुल्या आमच्या गावाकडे तर आला नाही ना?
अरे तुमच्या गावाकडं? अरे तिकडे कसं असेल? हां आठवलं, तुम्हाला सकाळी बोलला होता मळ्यात जायचं म्हणून, मळ्यात गेला असेल बघतो.
बर असं का, कळलं मला. ठेवू फोन.
अरे मग या. हॅलो. हा
काय तर झोल आहे. सर गाडी काढा, चला लवकर.
मंग्याला काय कळलं नसेल ना?
अरे गोट्या, इथं का बसलायस?
का ग?
अरे तुला कोणाचा फोन बी आलता का?
फोन तुला कसं कळलं?
अरे म्हणजे आलता कोणाचा फोन?
नाही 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 आला.
बरं ऐक की, तेवढी कोणाची तरी गाडी बघ की, जरा एका ठिकाणी जायचं होतं.
का ग? तुमची गाडी घेऊन जा की.
अरे गोट्या, आमची गाडी आहे की, पण आमच्या घरी कळणार नाही का? चोरून जायचं होतं रे एका ठिकाणी.
अरे आरचे हे काय?
गोट्या, तुला सांगितले तेवढं कर, तू जाऊन गाडी बघ आणि गाडी घेऊन ये, मी गावाच्या बाहेर जाऊन थांबते.
बर.
लवकर ये गोट्या.
हो हो.
अहो सर गाडी थांबव की जरा, त्या गाडी पशी.
काय रे?
अहो थांबवा की.
अरे काय रे मंगेश,
अहो सर राहुल्या एक दिवशी ह्याच गाडीवरनं कॉलेजला आलता आणि मला वाटते ती दोघं ह्याच गाडीवरनं पळून आलेत. सर आपण त्यांना हुडकतोय, त्यांना सुगाव लागलेला दिसतोय बहुतेक. आणि ती बघा की तिकडं कसली घनदाट झाडी आहे आणि डोंगर पण, मला वाटतं त्या झाडीतच लपून बसलेत काय किती. जाऊया का तिकडं?
असं म्हणतोयस का? चल तू तिकडून बघ, मी इकडून बघतो.
बरं बरं,
आणि कुठे जर तुला सापडली ना तर मला हाक मार किंवा फोन कर.
हां बरं बरं ठीक आहे.
अगं दीपू, अगं रडतेस कशाला? हा रडू नको की. मला इथे तू भेटाय बोललोयस आणि तूच रडतेस बी. बोल की, काय झाली?
राहुल, हे आपली शेवटची भेट आहे.
काय? अगं दीपू, तू ही काय बोलायला लागल्यास? आठवडाभर तर तू कॉलेजमध्ये येत नव्हतीस, आत्ता आत्ता कॉलेजमध्ये यायला लागल्यास. कॉलेजमध्ये माझ्यावर बोला कर ना बोल, पण आत्ता इथं असलं बोल नकोस बघ.
राहुल, माझं पप्पा लय स्ट्रिक्ट आहे ती, तर त्यांना हे असला अजिबात आवडत नाही. आणि त्यात त्यांनी तर आपल्याला प्रत्यक्षात एकमेकांसोबत बोलताना बघितले, आणि तरी पण हे सगळं विसरून त्यांनी मला परत कॉलेजला पण पाठवायला लागलं. पण राहुल, परत घरी येऊन कोणीतरी काय तर सांगितलं, म्हणून त्यांनी रागात हा मार्ग निवडला आणि त्यांची बदली करून घेतली. त्यामुळे आता मला गावच नाही तर कॉलेज पण सोडून जायला लागणार आहे.
खावानी कॉलेज सोडून जायला लागणार आहे. अगं दीपू, अगं तू सांग की पप्पाला म्हणा मला कॉलेज पण सोडायचं नाही आणि गाव पण सोडायचं नाही. तुझं ऐकतील ती, बोल की तू.
राहुल, बोलल्या मी पप्पांसोबत, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. आणि त्यांना पण माहिती आहे की मी पण त्यांचं काय ऐकणार नाही, म्हणून त्यांनी हा मार्ग काढला.
त्यांनी मार्ग काढला, पण आपलं आपलं काय? आपल्या प्रेमाच काय दीपू? आपल्या प्रेमाच काय? सांग की, सांग की दीपू, आपल्या प्रेमाच काय?
राहुल,
अगं दीपू.
पप्पा.
अरे गोट्या, तू एकटाच आहेस होय? राहुल्या नाही आला?
नाही आला.
तो कॉलेजला तरी येणार आहे ना?
काय माहिती आता काय करतोय ती.
गोट्या, राहुल्या बरा येणार?
बरा आता बरा काय आणि वाईट काय.
ए गोट्या, असलं नको बोलूस. राहुल्या, अरे राहुल्या, सॉरी,
कशाबद्दल सॉरी?
माझ्यामुळं तुला लय त्रास झालाय आणि त्याचं मला लय वाईट वाटतंय, म्हणून सॉरी बोलतीया.
बरं, तुझी तुला चूक कळली, पण आता कळून काय उपयोग? व्हायचं ती झालंच की.
एक बाप म्हणून आणि एक शिक्षक म्हणून कोणाचा तरी शब्द ऐकून विश्वास ठेवला आहे, तो विश्वास कितपत सार्थ ठरवायचा ते बघा.
अगं दीपू, ये की.
हरचे, तू काहीतरी कांड केलंसच ना परत?
ए राहुल्या, तिला नको काय बोलू.
हे गोट्या,
अरे म्हणजे हे सगळं तिनेच केलंय.
तिनेच केले तीच. हरचे, परत ना आमच्या दोघात काहीतरी केलंसच ना तू?
अरे राहुल्या, ऐकून तरी घे काय बोलायचंय ते.
अगं काय ऐकून घेऊ तुझं?
अरे राहुल्या, ऐकून तरी घे.
बोल.
सर,
कोण?
सर मी अर्चना आणि हा गोट्या, आम्ही दीपूचे वर्गमित्र.
बस बस रे.
नाही सर, असं काय.
कशासाठी आला होता?
सर, तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं
कशा संदर्भात?
राहुल आणि दीपू संदर्भात.
चला उठा,
अहो सर,
चला उठा, निघा.
अहो सर, मी काय म्हणते ते 2 मिनटं ऐकून तरी घ्या.
बरं बोल.
सर, राहुलच्या आणि दीपूच्या संदर्भात तुमच्या मनात गैरसमज निर्माण झालाय.
हे सांगायलास का तू? तुला कसं माहीत?
अहो सर, राहुल आमच्याच गावचा आहे, म्हणजे आमची घरं शेजारी शेजारीच आहेत आणि लहानपणापासून आम्ही एकत्र मोठं झालोय. सर, राहुलालाही चांगला मुलगा आहे, म्हणजे राहुलाचा स्वभाव लय चांगला आहे अहो, म्हणजे त्याच्यासारखा मुलगा अख्ख्या गावात शोधून सापडणार नाही. तुम्ही त्याच्याविषयी गैरसमज निर्माण करून घेतलाय सर, आहे का नाही रे गोट्या?
होय सर, बरोबर बोलते आर्ची.
सर, तुम्ही जे दीपूच्यात आणि राहुल्याच्यात आहे असं समजताय ना, तसं काहीच नाही. त्यांच्यात फक्त निखळ मैत्री आहे अहो. म्हणजे आमच्या अख्ख्या कॉलेजमध्ये पण माहिती आहे की त्या दोघांच्यात निखळ मैत्री आहे म्हणून. म्हणजे आमच्या दोघांच्यात जशी मैत्री आहे का नाही, तशीच त्या दोघांच्यात पण आहे. हाय का नाही रे गोट्या?
होय सर, आर्ची म्हणते ते बरोबर आहे.
सर, राहुल एक चांगला मुलगा आहे, माझा विश्वास आहे त्याच्यावर आणि तो दीपूच्या बाबतीत कधीच चुकीचा वागणार नाही. तुम्ही फक्त एकदा राहुल्यावर विश्वास ठेवा, तो कवाच तुमचा विश्वास तोडणार नाही. हा माझा शब्द आहे तुम्हाला. सर, तुमची मुलगी दीपू लय चांगल्या स्वभावाची आहे, ती कधीच चुकीचं वागणार नाही, वाईट वागणार नाही. आणि खरं सांगू का सर, ती सुद्धा तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही. फक्त एकदा तिच्यावर पण विश्वास ठेवून बघा, तिच्याविषयी काय चुकीचा निर्णय घेऊ नका, म्हणजे तिच्या मनाला वाईट वाटेल असं काय वागू नका.
झालं तुझं सांगून? चल निघा.
येतो सर. अरे राहुल्या, तू बोलला होतास का नाही की आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्या आनंदातच आनंद मानायचा असतो. आणि राहुल्या, तू हे पण बोलला होतास की त्यागातच खरं प्रेम असतंय म्हणून, आणि मी माझ्या प्रेमाचा त्याग करायला लागल्या तुझ्यासाठी. दीपू, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला ना, सॉरी. अरे राहुल्या, हात दे की. अरे राहुल्या, दीपू, राहुल्या, आता मी तुमच्या दोघांच्या मध्ये कधीच येणार नाही.
आर्चे मध्ये येणार नाही म्हणतास आणि मध्ये जाऊन थांबल्यास होय. हो इकडे.